होळी या सणाची संपूर्ण माहिती आपण पाहत आहोत. तर होळी सण भाग एकमध्ये आपण होळी या सणाची बरीचशी माहिती पाहिलेली आहे. तर आता पुढची माहिती होळी सण भाग दोनमध्ये पाहणार आहोत. देवळे महाल या गावात ग्रामदेवता काळेश्वरी, चाफवली, मेदी, दाभोळे, कनकांडी, कारंजारी या ग्रामदेवताच्या पालख्या एकत्र उत्साहाने नाचवल्या जातात. कुडाळ तालुक्यातील शिवापूर गावातील गडकऱ्यांची होळी छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक वारसा जोपासना जोपासणारे हे गाव. शिवापूर गाव हे शिवकालात नांदते गाव होते. मनोहर मनसंतोष किल्ल्यावर तीनशे गडकऱ्यांची वस्ती होती. स्वराज्यातील मावळे जे मर्दानी खेळ त्यावेळी खेळत असत ती परंपरा या गावात आजही जोपासली आहे. आगीतून पलायन, नारळ जिंकणे अशा स्पर्धा शिमगा उत्सवात भरवल्या जातात. होळीच्या दिवसात जतीच्या रूपात गाय गायनाचा कार्यक्रम चालतो. धुलिवंदनाच्या दिवशी ओल्या मातीत लोण घेण्याची प्रथा आजही पाळतात. आदिवासी समाज. आता आदिवासी समाजात कशी होळी साजरी केली जाते ते आपण पाहूया. भारतातील आदिवासी स जमातीतील स्त्री पुरुष हा दिवस गुलाल उधळून, टिमक्या ढोल वाजून, नृत्य करून उत्साहाने साजरा करतात. महाराष्ट्रातील आदिवासी जमातीतील लोकांत होळी हा सण उत्साहाने साजरा केला जातो. होळी साजरा करत असताना आदिवासी लोकांच्या भोजनामध्ये गोडपुरी, मासळी व गोड भात या पदार्थाचा समावेश असतो. सातपुडा पर्वत सातपुडा पर्वत प्रदेशातील आदिवासी होळीच्या दरम्यान काठी उत्सव साजरा करतात. बाराव्या शतकापासून ही परंपरा सुरू असल्याचे दिसते. दागदागिने घालून, नक्षीकाम करून स्त्री पुरुष यात सहभागी होतात आणि विविध वाद्यांच्या तालावर नृत्य करतात. भारताच्या अन्य प्रांतात होळी साजरी केली जाते. बघा आता भारताचे विविध प्रांत आणि तेथील होळी उत्सवाची नावे. लाठमार होली बरसाना उत्तर प्रदेश, खडी होली कुमाऊ उत्तराखंड, होला मोहल्ला पंजाब, बसंत उत्सव आणि दोल जत्रा बंगाल. बंगालमध्ये विशेषतः रवींद्रनाथ ठाकूर यांच्या प्रेरणेतून शांतिनिकेतन येथे या उत्सवाची सुरुवात झालेली दिसते. जगभरातून हा उत्सव पाहण्यासाठी पर्यटक येतात. या दिवशी काढली जाणारी विद्यापीठ परिसरातील मिरवणूक हे खास आकर्षण असते. शिमगो गोवा, याओसांग मणिपूर. मणिपूर येथे सहा दिवस उत्सव साजरा होतो. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात हा उत्सव असतो. पौर्णिमेच्या चांदण्यात नृत्यांचा आनंद घेणे या उत्सवाचे मुख्य वैशिष्ट्य मानले जाते. पारंपरिक पोशाख घालून नृत्याचा आनंद घेतला जातो. फागुआ बिहार. फागुआ बिहार. बिहारमध्ये नृत्य, संगीत, रंग खेळणे अशा प्रकारे या सणाचा आनंद घेतला जातो. फाकुवा आसाम. उत्तर भारतातील वज्र भागात होळीचं विशेष महत्त्व आहे. येथील कृष्ण आणि होळी असे धार्मिक आचार प्रसिद्ध आहेत. उत्तर भारतातील खेडेगावात होळीचे महत्त्व विशेष आहे. लाकडे रचून त्याची होळी पेटवतात आणि युवक युवती त्याभोवती नृत्य करतात.
बनारसमधील लहान गावात पुरोहितांनी होळीच्या अग्नीवरून चालत जाण्याची प्रथा आहे. आता महाराष्ट्र. महाराष्ट्रात समस्त समुदाय होळीची विधियुक्त पूजा करतो. होळीसमोर गाऱ्हाणे नवस बोलण्याची परंपरा आहे. होळी हा रंगाचा सण आहे. होळीमध्ये एकमेकांना विविध रंग लावून हा सण साजरा करतात. विविध पारंपरिक गाणी, पारंपरिक नृत्य समाविष्ट यामध्ये समाविष्ट असतात. बंजारा समाजामध्ये होळीला फार महत्त्व आहे. बंजारा समाजामध्ये बंजारा भगिनी पारंपरिक पोशाखातून पारंपरिक पोशाखात नृत्य करतात. आता पश्चिम बंगाल. बंगाल प्रांतात हा दिवस उत्साहाने साजरा केला जातो. वैष्णव संप्रदायात गौर पौर्णिमा या नावाने हा दिवस चैतन्य महाप्रभू यांची जन्मतिथी म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीप्रमाणेच भक्तिभावाने साजरा केला जातो. ईशान्य भारत. ईशान्य भारतात विशेष करून मणिपूर येथील मणिपूरमधील विष्णुपुरी भागात महिला होळीचा दिवस आनंदाने साजरा करतात. राजस्थान या प्रदेशात एकमेकावर गुलाल उधळून महिला पुरुष होळी साजरी करतात. राजस्थानात संस्थान म्हणून मान्यता असताना तत्कालीन रीतीप्रमाणे होळीच्या दिवशी विशेष दरबार भरत असे. गुजरात. गुजरातमध्ये एक आठवडा होळीचा आनंद साजरा केला जातो. दक्षिण भारतात या प्रसंगाला कामदहनम म्हणतात आणि शिवाने आपल्या तिसऱ्या डोळ्याने कामदेवाला जाळून राख केल्याच्या आख्यायिकाशी हे संबंधित आहे. ग्रामीण तामिळनाडूमध्ये या प्रसंगी कामदेवाचे कठपुतळी केले जातात आणि त्याच्या पुतळ्याचे दहन केले जाते. अशा प्रकारे होळी हा सण भारतामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. आनंदाने थाटामाटात हा सण साजरा केला जातो. म्हणून होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. हा एक महत्त्वाचा हिंदूचा सण आहे. हा एक लोकप्रिय सण आहे. हा सर्वजण साजरा करतात आणि या सणानिमित्तानं एकता प्रस्थापित होते, कारण या सणानिमित्तानं सर्वजण एकमेकांना रंग लावतात आणि सर्वजण एकत्र येतात. त्यामुळे या सणा सणाबाबत आपल्याला एकता प्रस्थापित होते. म्हणून हा सण खूप महत्त्वाचा आहे आणि लोकप्रिय आहे. या सणाचं महत्त्व विशेष आहे. अशा प्रकारे होळी या सणाचं महत्त्व आपण भाग एक, भाग दोन मध्ये घेतलेला आहे आणि भाग एक आणि भाग दोनमध्ये आपण होळी या सणाचं महत्त्व पटवून सांगलेलं आहे. ला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भाग होळी सण भाग एक आणि भाग दोन हे दोन्ही पहा. हे एका मागो एका मागोमाग आहेत. होळी सणाची माहिती या दोन्ही भागात सांगलेली आहे. धन्यवाद.